सोलापूर शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या सराफ बाजारात खास तरुण व तरुणींसाठी अत्याधुनिक जिम इक्विपमेंटसह सुसज्ज नवे फिटनेस जिम सुरू झाले आहे आणि ते म्हणजे फिट्रियम फिटनेस जिम होय. फिट्रियम जिमचे संचालक रोहित बाबासाहेब गायकवाड यांनी या फिट्रियम जिमबद्दल काही महत्त्वपूर्ण टिप्स सांगितले आहेत, ते आपण पाहूयात.
नमस्कार सोलापूरकर, मी रोहित बाळासाहेब गायकवाड. फिट्रियम जिम यामार्फत आम्ही सोलापूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी सराफ बाजार या ठिकाणी आम्ही आपल्या सेवेत येत आहोत. अतिशय अशी प्रीमियम जिम आहे, आम्ही ओपन केली आहे सोलापूर शहरामध्ये. नक्कीच आपण या जिमला व्हिजिट करा. आम्ही या ठिकाणी अतिशय असे premium machines made in US असे इम्पोर्ट केलेले आहेत USमधून व आमच्याकडे इकडे स्पेशल लेडीज बॅच आहे. दुपारी 12 ते 4 असे स्पेशल लेडीज बॅच आहे व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे इकडे आम्ही लेडीजसाठी स्पेशल असा डिफेन्स प्रोग्राम असा ठेवलेला आहे. सो नक्कीच महिला वर्गाने आमच्याकडे व्हिजिट करून या ऑपॉर्च्युनिटीचा नक्कीच लाभ घ्या, हीच अशी विनंती. आणि असं वेगळेपण असं सांगायचं म्हणलं तर मी हे सांगू शकतो की आपल्याकडे 90 डेज ट्रान्सफॉर्मेशन असा प्रोग्राम आहे व आम्ही मंथ टू मंथ असे, म्हणजे मंथ टू मंथ असं आम्ही बॉडी कॉम्पोजिशन टेस्ट वगैरे करतो आहे. बॉडी कॉम्पोजिशन टेस्ट पण करतो क्लायंट्सचं. त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्या बॉडीचं water level, muscle mass, body mass किती आहे, त्या त्या गोष्टी सगळ्या इन्फॉर्मेशन भेटती. ॲज अ रिपोर्ट सगळ्या गोष्टी येतात. बॉडी कॉम्पोजिशन मशीन आम्ही अशी इथं मागवली आहे. त्याच्यामध्ये आम्ही मेंबर्सची असं मंथली चेकअप करतो और त्याच्यामध्ये आपली body mass, muscle mass, water level सगळ्या गोष्टी असं रिपोर्टद्वारे येतात. त्यामुळे ट्रेनर्सला पण इझी जातं व क्लायंट्सला पण त्याच्यामध्ये प्रॉपर इन्फॉर्मेशन भेटती. तर त्यासाठी या गोष्टी आपण केलेल्या आहेत ॲडव्हान्स. आणि मी नक्कीच हे सांगेल की मी जसं बोललो तसं आपण अशी सोलापूर शहरामध्ये प्रीमियम जिम ओपन केलेली आहे आणि मी एवढं सांगू शकतो की सोलापूर शहरातील जे VIPs आहेत त्यांच्यासाठी नक्कीच ही त्यांना आवडण्यासारखी ही जिम आहे. सो नक्कीच माझ्या जिमकडे व्हिजिट द्या व त्याचा लाभ.
फिटनेस जिमचे महत्त्व खूप जास्त आहे, कारण ते आपले शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत करते. फिटनेस जिमचे काही महत्त्वाचे मुद्दे याप्रमाणे. शारीरिक आरोग्य, यामध्ये वजन व्यवस्थापन. जिममध्ये व्यायाम केल्याने आपण आपले वजन नियंत्रित करू शकतो आणि लठ्ठपणा टाळू शकतो. व्यायामामुळे आपले स्नायू मजबूत होतात आणि आपले शरीर अधिक लवचिक बनते. जिममध्ये व्यायाम केल्याने आपल्या हृदयाचे आरोग्य सुधारते आणि आपण हृदयविकार टाळू शकतो. मानसिक आरोग्यात तणाव कमी करण्यासाठी व्यायाम केल्याने आपल्या शरीरात एंडोर्फिन नावाचा हार्मोन बाहेर पडतो, ज्यामुळे आपण तणावमुक्त आणि आनंदी राहतो. जिममध्ये व्यायाम केल्याने आपला आत्मविश्वास वाढतो आणि आपल्याला आपले ध्येय साध्य करण्यासाठी अधिक प्रेरणा मिळते. व्यायाम केल्याने आपल्या झोपेची गुणवत्ता सुधारते आणि आपल्याला अधिक ताजेतवाने आणि उत्साही वाटते. तसेच सामाजिक फायदे देखील महत्त्वाचे. तसेच नियमित जिमला जाण्याने काही सामाजिक फायदेही आपल्याला दिसून येतात. व्यायामशाळेत व्यायाम केल्याने नवीन लोकांना भेटतो आणि सामाजिक संवाद वाढतो. जिममधील इतर व्यायाम करणाऱ्यांकडून समर्थन आणि प्रेरणा मिळते, जे आपल्याला फिटनेसचे उद्दिष्ट साध्य करण्यात मदत मिळते. जिममध्ये व्यायाम करून आपल्याला स्पर्धा करण्याची संधी मिळते, जी आपल्याला आपल्या फिटनेस पातळी सुधारण्यासाठी प्रेरित करते. या सर्व फायद्यांचा विचार करता फिटनेस जिमचे महत्त्व खूपच आहे.
नमस्कार, मी श्रीकांत सोनटक्के, फिटरेम जिमचे व्यवस्थापक. सोलापूरमध्ये पहिल्यांदाच एवढे फुल इक्विप्ड इक्विपमेंट्स आणलेली पहिली जिम आहे फिटरेम जिम. ह्या जिममध्ये USA made speed fitness ह्या कंपनीचे पूर्ण इक्विपमेंट्स आणलेले आहेत. त्याच्यामध्ये beginner, intermediate, advance, pro level सगळ्या कॅटेगरीच्या कॅन्डिडेट्सना रिझल्ट देण्यासाठी आम्ही इथं पूर्ण इक्विपमेंट आणलेले आहेत. ह्या जिममध्ये chest, shoulder, tricep, back, bicep, legs आणि ॲबडॉमिनल मसल या टोटल मेजर मसलचे पूर्ण इक्विपमेंट्स आणलेले आहेत. आपले जिम सकाळी 6 ते रात्री 10 ह्या वेळेत आहे. तर 16 तास फ्लोअरवरती तुम्हाला सर्व्हिस देण्यासाठी आपल्याकडे 8 ते 10 सर्टिफाईड पर्सनल ट्रेनर आणि जनरल ट्रेनर हे दोन्ही आहेत. त्याच्यामध्ये मेल आणि फिमेल यांना आपण वेगळी ट्रेनिंगही दिलेली आहे आणि ते स्वतः सर्टिफाईडही आहेत, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमचा गोल अचीव करण्यासाठी खूप इझिली ड्राय होऊन जाईल. फिटरेम जिममध्ये yoga, Zumba, cardio, steam, gym आणि आउटडोअरसाठी क्रॉसफिट सेक्शन आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही वॉर्मअप, कूलडाऊन ह्या दोन्ही गोष्टी करू शकता.